उद्धव ठाकरे यांनी सर्वांना विश्वासात घेऊन काम केलं असतं तर शिवसेना फुटली नसती. काँग्रेसच्या दावणीला शिवसेना नेऊन बांधण्याचं पाप उद्धव ठाकरे यांनी केलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंदुत्वाची महायुती केली आहे, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केलं. शाहूवाडी तालुक्यातील येळाणे इथं भाजपच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. तर महाविकास आघाडी ही दरोडेखोरांची आघाडी असल्याचा आरोप माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केला.
खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी शाहूवाडी तालुक्यातील येळाणे इथं भाजपाचा मेळावा पार पडला. खासदार माने यांनी 5 वर्षातील विकास कामांचा आढावा घेतला. विरोधकांनी Kolhapur रत्नागिरी महामार्गावरून प्रवास करावा म्हणजे खासदारांनी केलेली कामं दिसतील. शाहूवाडी panhala तालुक्यासाठी MIDC मंजूर केली आहे, त्यामुळे विकासाचा संकल्प पूर्ण करण्यासाठी महायुतीला निवडून द्यावा असं आवाहन धैर्यशील माने यांनी केलं. तर देशातील दरोडेखोरांची महाविकास आघाडी एकत्र आली आहे. या आघाडीला गाडण्यासाठी नरेंद्र मोदींचे गॅरंटी कार्ड वाढवा आणि शाहूवाडीच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केलं. यावेळी माजी आमदार अमल mahadik, सत्यजित देशमुख, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, राजवर्धन निंबाळकर, अमरसिंह भोसले, डॉक्टर स्वाती पाटील, मधुकर लाड, शहाजी भोसले, आबा वगरे, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर यांची भाषणं झाली. मेळाव्याला शिवसेनेचे तालुका अध्यक्ष विजयसिंह देसाई, मनसेचे युवराज काटकर, विजय रेडेकर, दाजी चौगुले, रंगराव खोपडे, सुषमा पाटील, अजितसिंह काटकर, दिलीप पाटील, पांडुरंग निकम, डॉक्टर पंचरत्न कांबळे, राजेंद्र पाटील, अभिषेक पाटील यांच्यासह भाजपा, शिवसेना, जनसुराज्य, रासप, मनसे यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.